सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निषेधार्थ कोरेगावात संतप्त महिलांनी रस्त्यावरील पाण्याने भरलेल्या खड्ड्यांमध्ये ठोकला तळ, बांधकाम विभागाच्या नावाने केला शिमगा. कोरेगाव शहरातील बाजारपेठ, जुनीपेठ, आरफळ कॉलनी रस्त्याची एकदम दुरावस्था झाली आहे. ठेकेदाराने एक वर्षांची मुदत असताना देखील अर्धवट रस्त्याचे काम केले असून अर्धा रस्ता अपूर्ण ठेवला आहे. पावसामुळे या परिसरातील नागरिकांचे, विशेष करून महिलांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि सार्वजनिक बांधकाम विभाग या रस्त्याच्या कामाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याच्या निषेधार्थ संतप्त महिलांनी शुक्रवारी दुपारी दीड वाजता रस्त्यावरील पाण्याने भरलेल्या खड्ड्यामध्ये तळ ठोकत आंदोलन केले आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावाने शिमगा केला. कोरेगाव शहरातून जाणारा जिहे कटापूर, तडवळे समत, कोरेगाव, खेड नांदगिरी, सातारा रोड, पळशी या रस्त्याच्या रुंदीकरणाचे आणि काँक्रिटीकरणाचे काम सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सुरू आहे. यासाठी पाच कोटी रुपयांचा प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी सातारा येथील ठेकेदारांनी या रस्त्याच्या कामाचा कामाची वर्क ऑर्डर घेतली आहे. एक वर्ष मुदत असलेल्या या कामाची मुदत केव्हा संपून गेलेली आहे. मात्र ठेकेदार मनमानीप्रमाणे काम करत असल्याने सर्वसामान्य जनतेचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने मोठा ठळक फलक बाजारपेठेत शिंदे मळ्यासमोर लावला असून त्यावर स्पष्टपणाने सर्व उल्लेख आहे. असे असताना देखील बांधकाम विभाग या ठेकेदारावर कोणतीही कारवाई करत नसल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. कोरेगाव शहराचा आठवडा बाजार सोमवारी आणि गुरुवारी या परिसरात भरतो. सोमवारी तर जुन्या पेठेपर्यंत चालण्यास जागा उरत नाही. बाजारपेठ, जुनी पेठ, आरफळ कॉलनी रस्ता हा पूर्णपणे खड्डेमय झाला आहे. आरफळ कॉलनी परिसरात मोठ्या प्रमाणावर रहिवासी वस्ती झाली असून या नागरिकांना दररोज याच रस्त्याचा वापर करावा लागतो. त्याचबरोबर जिहे कटापूर, गोडशेवाडी, गोगावलेवाडी आणि शिरडोन येथील घोरपडवाडी येथील नागरिक या रस्त्याचा दररोज वापर करतात. त्यांना देखील मोठा त्रास होत आहे. साखर कारखान्याच्या गळीत हंगामामध्ये जयवंत शुगर लिमिटेड या साखर कारखान्याची सर्व वाहतूक याच रस्त्याने होते. त्यामुळे नागरिकांना सातत्याने त्रासाला सामोरे जावे लागत आहे. या संदर्भात स्थानिक नगरसेवक, लोकप्रतिनिधी, नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वारंवार मागणी करून देखील रस्त्याचे काम प्रलंबित ठेवण्यात आले आहे. त्यामागील नेमकी भूमिका लक्षात येत नाही. आमचे जनजीवन जाणीवपूर्वक का विस्कळीत केले आहे? आम्ही त्रास का सहन करायचा, असा थेट सवाल या महिलांनी केला आहे. त्याचबरोबर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नावाने शिमगा करत त्यांनी थेट रस्त्यावर पाण्याने भरलेल्या खड्ड्यांमध्ये तळ ठोकला. सार्वजनिक बांधकाम विभागाने या रस्त्याचे काम तातडीने सुरू न केल्यास सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर जुना मोटर स्टँड येथील मारुती मंदिरासमोर रास्ता रोको आंदोलन नजीकच्या काळात करण्याचा इशारा या संतप्त महिलांसह नागरिकांनी दिला आहे. दरम्यान या संदर्भात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कोरेगाव येथील कार्यालयात संपर्क साधला असता एकही अभियंता उपलब्ध होऊ शकले नाहीत. त्यामुळे बांधकाम विभागाची नेमकी भूमिका समजू शकली नाही.
माझं नाव विजय मुरलीधर सूर्यवंशी, राहणार कोरेगाव, कटापूर रोड. कटापूर रोड हा गेले दोन वर्ष झाले भूमिपूजन होऊन, तरी त्या रस्त्याची फार दुरवस्था झालेली आहे. तरी तो रस्ता अतिशय खड्डे पडलेला आहे, त्यामुळे ट्रॅफिकला खूप अडचण येत आहे. मोठमोठी वाहने, टू व्हीलर त्या रस्त्याने जातात. येता जाता मोठ्या वाहनांनी वाहने शेजारून गेले असता त्याची पाणी चिखल हा अंगावरती उडतो. तरी तो रस्ता काम लवकरात लवकर चालू करावे अशी आम तसेच कामाचा कालावधी हा पूर्ण होऊन गेलेला आहे. दोन वर्ष झाले कामाचा कालावधी पूर्ण झाला तरी अद्यापही हा रस्ता तयार झालेला नाही. तिथं मोटरसायकलवाले पडतात, टू व्हीलरवाल्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे. ते लहान मुलांना शाळेला येण्या जाण्याची गैरसोय होते, सर्व त्रास जास्त होतो आहे.
तरी तो लवकर
तरी तो रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा ही शासनाला हात जोडून विनंती आहे.
हा कटापूर रोड आहे का?
हा काटापूर रोड आहे.
गाडी पाडू का म्हणजे चांगला पकडलं.
या इथं परवा दिवशी गाडी घसरून पडलेली आहे पाण्यात.
हा कुठला रोड आहे?
हा कटापूर रोड आहे. कोरेगावातून कटापूरला जातो. गोगालेवाडी, गोडसेवाडी वाया कटापूरला जातो हा रस्ता. शाळेची मुलं या रस्त्याने ये जा करत असतात. रस्ता खूप खराब झालेला आहे हा. अवजड वाहनांचं ट्रॅफिक जास्त आहे इकडं. आता ऊसाचे ट्रॅक्टर चालू होतील आता दसऱ्यानंतर, तर ॲक्सिडेंट होण्याचे खूप आहे इथं.
ठीक आहे.
पासून
कुठपर्यंत रस्ता झालाय?
पाण्याच्या टाकीपर्यंत, सुताराच्या घरापर्यंत झालेला आहे.
कॉलनीचा परि- परिसर राहिलाय का?
हम्म, कॉल
हो.
काय कॉलनी परिसर चालू झाला आहे.
कॉलनी परिसर. खड्डा इतका रस्ता आहे, रस्ता आहे.
खड्डा आहेत का रस्ता काय कळना झालं, इतकं खड्डे होते इथं.
ते दूर हवं.
ते रस्ता यो का?
सगळ्या चिखल्या पायाला पडायला लागले आणि तीन वर्ष झालं काम चाललंय रस्त्याचं, अजून नाही झालेलं. उडतंय किती अंगावर, चुकवायचा आणि कुठं कुठच्या.
हा, काय काय झालंय सांगा.
निवडणूक झाल्यापासून कोण आलं नाही.
एका एकानं बोला, एका एकाने. हा,
सगळ्यांनी काळजी घेतली, अं, विचारलं तरी येत नाही, जात नाही, काय नाही.
कोण लक्ष देत नाही, काय नाही. रोडला खड्डे पडल्या, रस्ता करायचा, पाण्याची
खड्डे पडले,
माणसं धडाधड पडायला लागली तरी दखल घेणार त्या.
जवळजवळ तीन चार अपघात झाले, तीन चार अपघात झाले तर अवघडलेली सवघडलेली माता बहीण जे आहेत आणि वयस्कर बायका आहेत, आमच्यासारख्या बायका आहेत, लहान मुलं आहेत, सगळे रपारप ह्या रस्त्यानं पडले. त्यामुळं आम्हाला तीन वर्ष झाले नुसतं तुम्ही आज उद्या आज उद्या लावलंय, रस्ता काही होत नाही आणि आम्हाला अ, रस्ता ते नाही ते नाही, लाईट सुद्धा ह्या र- रस्त्याला नाही आहे आणि म- गटारी गटारी सुद्धा नाही. तर आम्हाला त्वरित अ, एवढ्या दोन चार दिवसात आम्हाला ही झालंच पाहिजे. आता उद्या परवा दोन चार दिवसांनीच आता ऊसाच्या गाड्या चालू होणार आहेत आणि मग ऊसाच्या गाड्या सगळ्याच आम्ही अडवणार आहे. मग जाऊ दे कुठं जायचे ते जाय, आम्हाला रस्ता नाही. बाजूला जरी गाडी एखादी गाडी आली तरी आम्हाला रस्त्याला चालायचं सुद्धा होत नाही आणि बांधावर उभा राहणं बांधावर उभा राहण्याची सुद्धा आम्हाला सोय नाही.
काय सगळ्यांच्याच घरी
चाकी गाड्या नाही, सगळे गोरगरीबच आहेत. मग आम्हाला मेन मुद्दा रस्ता मेन करा आणि लाईट आणि लाईट सुद्धा करा. तीन वर्ष झाले इलेक्शन होऊन, तुम्ही आज उद्या आज उद्या केलंय. आमचा नगर नगराध्यक्ष तर डोकून सुद्धा बघत नाही. त्याला काही सांगितलं तर तो म्हणतो तुमची तुम्ही आंदोलन करा. एवढं आम्हाला त्यांनी सांगितलं, मग आम्ही तसं करतोय. मग आता आम्हाला रस्ता हा पाहिजे. त्याशिवाय Arphal colony Katapur road, Colony Katapur road, Arphal colony Katapur road,
हा कुठला रोड आहे?
ward number चौदा.
Ward number चौदा.
एक सुद्धा गाडी जाऊन देणार नाही.
एक सुद्धा गाडी जाऊन देणार नाही.
रस्त्यावर कुठली
ट्रॅक्टर तर तसा जाऊनच देणार नाही.
आता दसरा झाला की ऊसतोडी लोक सुद्धा तयार होणार, आता येत्याल. त्यामुळे तर आम्हाला लईच म्हणजे आपदा होणार आहे आमची. आणि अजून तीन वर्ष झालं आम्ही अपघात करत आलोय, तरी आम्ही कुणालाही काय म्हटलं नाही. फक्त मतदानाला येतात तेवढे नमस्कार करतात आणि जा येऊन जातात. आम्ही आमच्या समस्या केल्या की त्यांनी उद्या नुसतं सांगतात की आज उद्या येतो, उद्या परवा येतो. असंच आम्हाला आम्हाला नुसतं उडवा उडवीची उत्तरं दिल्यात आजपर्यंत. पण आज हद्दत झाली, कारण का काल ढगफुटी पाऊस झाला, त्यामुळे आज आम्ही आंदोलनाला बसलोय की मग तुमच्यावर सगळी जबाबदारी. कुणाचं काय जर झालं, मृत्यू मृत्यू जर झाला तरच तुम्ही येणार आहे का आमचा रस्ता बघायला?
रोज एक ॲक्सिडेंट.
सांगा.
हा, माझं नाव मंगल भीमराव बाळे, आरफळ कॉलनीत राहते. हा रस्ता कटापूर रोड, सगळ्या रस्त्याची चाळण झाली या. आमची लहान मुलं शाळेत जाते ती, त्यांना गाडीनं गा कुठं पडल गाडी का रिक्षा पडल का काय अशा अवस्था झाली. अवघडलेली बाई दिवसा जायची सोय नाही, तर रात्री तर रिक्षावाले येतच नाही. ती तुमच्या रस्त्याला लाईटी नाही, त्या रस्ता चांगला नाही. आम्ही कसं येतो रस्त्याने? आमच्या गाडीचा खिळखिळा होतो या, रिक्षा आमच्या खिळखिळा होतो या. अवघडलेल्या बाई रात्रीची कशी जायची? काय त्या अवघडलेल्या बाईनं करायचं? लहान मुलं आजारी पडले तर आम्हाला दवाखान्यात जायची सोय नाही. आम्ही म्हातारी कोथारी माणसं दवाखान्यात जायचं म्हणलं तर कंबर ते आधीच खिळखिळा होऊन बसते.
गाडीवाला तर गाडी घेतच नाही, गाडीवाला तर गाडी घेतच नाही.
रिक्षावाला पाचशे रुपयाशिवाय इकडे येत नाही.
काय?
रिक्षावाला पाचशे शिवाय येतच नाही.
कारण का रिक्षाचं सुद्धा म्हणजे हेच आहे.
सर्वांच्या हे आहेत का परिस्थिती आहेत का पाचशे पाचशे
रिक्षाचं तर सोडाच, पायी चालणं सुद्धा आम्हाला अवघड झालंय, पायी चालायला सुद्धा.
रस्त्याने साईडने जायला सुद्धा रस्ता नाही.
म्हातारे माणूस काय करून आणलंय सांगा त्यांना. तुमच्या डोळ्याचं काय केलंय सांगा.
ऑपरेशन केले, ऑपरेशन.
हा,
कुठं राहता तुम्ही?
आम्ही कटापूरला.
कटापूर माणसांची पण अवस्था ही अशी व्हायला लागली आहे.
रस्ता कसा आहे?
खराब आहे एकदम. हो, काय करणार.
म्हाताऱ्या माणसाने जायचं कसं? हा? हे असं असल्यानंतर पब्लिक कसं व्हायचं? म्हाताऱ्या माणसाचं
गाडी स्लिप झाली, मुलगी घेऊन येतो.
हा?
एक गा- माझी गाडी स्लिप झाली, मुलगी घेऊन येते पाठीमागच्या खड्ड्यात.
ए बस तिथे इकायला पाण्यात बस. नगरपालिकेला सांगावाच रस्ता दुरुस्त करायला.
इथे येऊन बोला, बोला.
मेन मुद्दा असा आहे, ज्या रस्त्याने तुम्ही वाहतूक करता दुसऱ्या रस्त्याचं काम करण्यासाठी, मग मेन मेन रस्ता आहे तो का बरं तुम्ही करत नाही? इथूनच सगळे डंपर कामगार सगळे जातात ना. रस्ता कुठला केला पाहिजे आहे? प्रत्येक ठिकाणी तुम्ही इथनं वाहतूक करता डंपरचे, हा सगळीकडचे रस्ते तुम्ही इथल्या वाहतुकीनंच करता तुम्ही, मग त्या डंपरवाल्यांनी पण हा रस्ता मेन मुद्दा केला पाहिजे आहे ना. रात्रीचे लोक येतात जातात, हा आम्हाला इमर्जन्सी जायला लागतं, रात्री लाईटी नाहीत खांबावर.
तुमचं नाव काय?
माझं नाव शोभा प्रकाश शिंदे, आरफळ कॉलनी, कोरेगाव. डंपरची वाहतूक इथूनच करता का नाही? प्रत्येक रस्त्याला माल इथूनच घेऊन जाता तुम्ही, हा त्याच्यावर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे ना. जो रस्ता तुम्ही वापरता तो तरी सरळ केला पाहिजे नाही ना.
सीताबाई दिनकर जगताप यांची मागणी अशी आहे की हा कटापूर रोड आहे, सर्व अं, कटापूर रोडची इथे वाहतूक भरपूर चाललेली असते. मग आम्हाला रिक्षासुद्धा न भेटत नाही इथं, आणि रिक्षा भेटली तर खड्ड्यातनं जावं लागतं. आम्ही पडलं बिडलं तर आम्ही काय दुसरं पाय मोडायचा का? मग त्या सरकारला कळत नाही का? आ ग्रामपंचायतची लोक मतं घेऊन शरी बसते ती गप. आ काय त्यांचं काय डोळं उघडत नाही का इथं त्या रस्त्याला नीटनेटकं करायला? लाईटी सुद्धा नाही त्या, काय नाही ते अंधारातली माणसं मारायचे आहेत का यांना? हा
आता म्हणा ऊस तोडीवाले येते दसरा झाल्यावर.
हं?
एक बोला.
सुवर्ण. नमस्कार, मी सुवर्ण प्रतीक कदम, राहणार आरफळ कॉलनी, कोरेगाव. आमचा वॉर्ड क्रमांक चौदामध्ये मतदारसंघ आहे.
नगरपालिकेत मतदान झाल्यापासून आमच्या या वॉर्डकडे कोणत्याही नगरसेवकांनी अथवा सन्माननीय माननीय आमदार यांनी दुर्लक्षित केल्यासारखी अवस्था आहे. आता तुम्ही आमच्या रस्त्याची अवस्था बघू शकता. पूर्णपणे रस्त्याला खड्डा एकही दाखवा असं म्हणजे जे एस टी महामंडळाचं जे आमचं जे विधान आहे की नाही, खड्डा दाखवा आणि तुमचा रस्ता दाखवा, ते त्यातला खड्डा कोणता आणि रस्ता कोणता हे आम्हाला सुद्धा समजत नाही. दररोज आम्ही ड्युटीला जाताना सकाळचे तीन किलोमीटर कोरेगाव आणि तीन किलोमीटर आरफळ कॉलनी रोजचे अपडाऊन करतो. कालच्या पावसात तर इतकी बेकार अवस्था झाली होती की मला रस्ता कोणता आहे आणि पाणी कोणतं आहे हे सुद्धा कळत नव्हतं. आणि आज जर तुम्ही रस्त्याची अवस्था बघितली तर पूर्णपणे रस्ता हा खड्डामय झालेला आहे. आमची लहान लहान मुलं शाळेत जातात, शाळेतून येताना संध्याकाळची ज्यावेळेस सायकलवर येतात सात साडेसात आठ वाजता, त्यावेळेस मुलांना अक्षरशः रस्त्यावर लाईट नाही, मुलं अंदाजे येत असतात. त्यामुळे आमच्या मुलांना आम्ही शाळेत पाठवायचं का घरीच ठेवायचं हा देखील प्रश्न निर्माण होतो. रस्त्यावर लाईट नाहीये, रस्त्याची अवस्था बिकट आहे, गाड्यांच्या रहदारी इतकी आहे, मोठे मोठ्या गाड्या इतके कंटेनर वगैरे जात असतात की ती मुलं सायकल कशी चालवणार आणि टू व्हीलरवाल्यांनी देखील कसं, त्याहीपेक्षा बिकट अवस्था वयस्कर वृद्ध व्यक्तींची आहे. कारण जवळजवळ रिक्षा जरी करून जायचं म्हणलं तर रिक्षा ती खड्ड्यांमध्ये इतकी हलकावे खात असते की ते वृद्ध व्यक्ती दवाखान्यापर्यंत तरी व्यवस्थित पोहोचेल का आणि दवाखान्यापासून तरी घरापर्यंत व्यवस्थित पोहोचेल का ह्याची काळजी घरच्यांना लागून राहते. त्यामुळे आमची सन्माननीय नगरसेवक, नगराध्यक्ष आणि माननीय आमदारजींना नम्र नम्रतेची विनंती आहे की त्यांनी जेणेकरून लवकरात लवकर आमच्या रस्त्याची आणि लाईटवरच्या खांबांची खांबाची खांबावरील ज्या लाईटी आहेत त्यांची लवकरात लवकर व्यवस्थित सुव्यवस्था करून आम्हाला आमच्या वॉर्डमध्ये ज्या कोरेगावमध्ये बाकीच्या सुविधा दिलेल्या आहेत त्या आमच्या वॉर्डला देखील मिळाव्यात ही नम्र विनंती.
जीव संगीता राजीव देवकुळे, राहणार आरफळ कॉलनी, कटापूर रोड.
हां, सांग.
आमच्या गा आरफळ कॉलनीच्या रस्त्यावरून जवळजवळ कटापूर, अंगापूर, गोगोलवाडी, गोडशेवाडी हे चार पाच गावांची सगळी वाहने, सगळी माणसं इथूनच आरफळ कॉलनीच्या रस्त्यावरून जातात. आणि आम्हाला कमीत कमी तीन वर्ष झाले सगळ्याच लोकांनी सांगितलं की आता मतदान झाल्यानंतर तुमचा रस्ता होईल, आता हे इलेक्शन आल्यानंतर तुमचा रस्ता होईल. पण आज कमीत कमी तीन वर्ष जरी झाले तरी इकडे एकानेही ढुकूनही बघितलं नाही. आमदार असू द्या, तुम्ही कुणीही जरी असला तरी कुणी काही ढुकून बघितलं नाही. आमची मुलं शाळेत जाताना जीव मोठी जीव घेऊन जातात, कारण का आम्ही सुद्धा जातोय.
नगरसेवक.
आम्हाला बाजारला जावं लागतं, दवाखान्यात जावं लागतं, काय कुठली वस्तू एखादी वस्तू जरी आणली तरी आम्हाला गावाशिवाय पर्याय नाही. आमचा जीव मुठीत घेऊन जातोय. आमची मुलं घरी येईपर्यंत आम्हाला काळजी की. आणि कालच बघा, कालच किती ढगफुटी झाली, कालच किती मी म्हणून पाऊस आला आठ नऊ वाजता तर सगळे तर बाहेरच होती माणसं. आणि त्यांच्या घरातल्या माणसांना किती काळजी लागली असेल की बाबा आता कुठं कुठं पाणी साठलंय, कुठं कुठं गाड्या अडकून पडल्यात. ही तुम्ही जर आता म्हणजे नीट लक्ष दिलं ना तर आम्ही काय करणार? आणि तुम्ही हेच करणार आहे की तुम्ही आता आता एकदा दसऱ्यानंतर आता ऊसतोडेवाले सुद्धा आता येणार आहेत, ऊसतोडेवाल्यांची सुद्धा वाहतूक होणार आहे आणि त्यामुळे तर मग आम्हाला तर लईच म्हणजे भीतीचं वातावरण आहे. कारण का ऊसतोडेवाले तर ऊस तर डबल टिबल ट्रॅक्टर भरतात आणि जर कलांडला तर सगळीच माणसं दुर्घटना दुर्घटना झाल्याशिवाय तुम्ही तर इकडे बघू शकणार नाही. कारण का आता हातपाय तरी मोडलेत म्हणून तरी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. हात मोडलेत, कोणाकोणाचे पाय मोडलेत, पण आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. ज्यावेळेस तुम्ही जीव आमचा जाईल त्यावेळेस तुम्ही लाख दोन लाख रुपये देताल, त्यांचं सांत्वन करायला येताल आणि मग तिथनं पुढे तुम्ही कारवाई सुरू करणार. तर हीच नम्र विनंती, तुम्ही अगोदरच ती दुर्घटना व्हायच्या अगोदरच तुम्ही आमच्याकडे लक्ष दिलं तर लय खूप खूप बरं होईल. म्हणून आताच विनंती करते, सगळ्यांच्या वतीने विनंती करते की आता लवकरात लवकर आमचा रस्ता हा दुरुस्त करा. कमीत कमी तीन वर्ष झाले तुम्ही असंच लाईट नाही आम्हाला. आम्ही रात्री नऊ वाजता सत्संगवरून येतो तर आम्ही जीव मुठीत घेऊन येतो, कारण का लाईट नाही आम्हाला. इचुकाट्याच्या आताच मागच्या महिन्यातच आता एका मुलाचा मृत्यू झाला बघितलं तर पंधरा सोळा वर्षाचाच मुलगा होता. असा जी इतकं जी वाढले गवत इथे आणि रस्त्याने जी खड्डे पडल्यात तिथनं भर एक दीड वाजताच्या सुमारच त्या मुलाचा मृत्यू झाला. मग ह्याला जबाबदार कोण आहे? हा सोळा सतराचा वर्ष वर्षाचा मुलगा, दहावी अकरावीतला मुलगा आताच एक दीड महिन्यापूर्वी वारला. मग ह्याला जबाबदार कोण आहे? ह्याला जबाबदार सरकारच आहे. कारण का लय गवतन बिवत सगळीकडे झाले, तिनं रस्ता नाही ना, गटरी नाही, लाईट नाही, मग ह्याला सरकार जबाबदार आहे. म्हणून जर आता सरकारने नगराध्यक्ष बी सुद्धा आणि आमदार सुद्धा कोणी आमच्या इकडे तिकडे फिरकलं नाही, जवळजवळ कमीत कमी तीन वर्ष झाले तरी तुम्ही आता सध्याच्याला या आणि आमची मागणी मान्य करा, तरच आम्ही इथनं आंदोलन सोडणार आहे, नाहीतर नाही.
मालन नामदेव राऊत, आरपोळ कॉलनी. माझ्या मालकांचा खोबाने साठलेला आहे. मला रात्रीचं एरीचं दवाखान्यात जायला लागतं, रिक्षा सुद्धा मिळत नाही. रिक्षावाले चारशे पाचशे पाचशे रुपये घेते ती. आम्ही काय करायचं? आणि गटार नाही, गटाराचं सांडपाणी सगळं रस्त्यावरती येतंय, त्यातनं घाण पाणी अंगावरती उठतंय. आम्ही काय करायचं? रस्ता रोड पण चांगला झाला पाहिजे, लाईटी चांगल्या झाल्या पाहिजेत. लाईट असलं तर माणूस रस्त्यानं जाईल, पायात काय आलं तर दिसतंय का?
नाव सांग.
माझं नाव राणी निलेश केदारी. आम्ही आरपोळ कॉलनी तिथे राहतो. गेली मी चार महिने झालं सांगते की आमच्या साईडला लाईट नाही आहे. हर गोष्टीचा प्रॉब्लेम आहे. मी कितीतरी दिवस त्यांना सांगितलं, ते प्रत्येक वेळेस म्हणतात की आम्ही लाईट बसवूया, पण ते बसवत नाही आहे. मटेरियल आलं तरी सांगतात की आमच्याकडे मटेरियल आहे किंवा नाही असं सांगतात. उडवाउडवीची उत्तरं देत आहेत. कोणीही लक्ष देत नाही आहे आमच्याकडे. आमच्याकडे रस्ता पण नाही. घरातून बाहेर पडल्यापासून रस्ता नाही. रस्त्याची पण मंजूर झालाय, आता होईल नंतर होईल असेच उत्तरं दिलेत प्रत्येकाने. आमदार साहेबांना एवढंच विनंती आहे की त्यांनी एकदा येऊन लक्ष द्यावं. प्रत्येकाचे म्हणजे प्रत्येकजण आमच्या दोघांना वयस्कर लोक आहेत. माझे सासरे अपंग आहेत, सासूंचा बायपास झालेला आहे, त्यांना आधीमध्ये त्रास होतो, रात्रीचं हॉस्पिटलला न्यावं लागतं त्यांना. काही त्रास झाला तर ह्याला जबाबदार कोण राहणार आहे?
आणि मेन म्हणजे आमचे मुलं बाहेर यायला पण सुद्धा घाबरतात, अजिबात लाईट सुद्धा नाही आमच्या साईडला. मेन म्हणजे गटराचा प्रॉब्लेम, लाईटीचा प्रॉब्लेम, रस्त्याचा प्रॉब्लेम, ह्या कुठल्याच गोष्टीचा कुणीच लक्ष देत नाहीये. मी सरकारला एवढीच विनंती करेन की लवकरात लवकर त्यांनी ह्या गोष्टीची दक्षता घ्यावी.
हां.
मी युवराज बर्गे बोलतोय. आरफळ कॉलनी हा रस्ता अनेकदा त्याची वारंवार पूजा झाली, जी सी पीनं गुलाल वगैरे उधळून दोन दोन आमदारांनी ह्याचं गुलाल उधळून रस्ता बनवतो, ह्याचं नियोजन करून आम्ही मार्गी लावू, असे दोन पंचवार्षिक ह्या रस्त्यावरतीच त्यांनी इलेक्शन केलेलं आहे आणि हा भाग मागासलेला ठेवलेला आहे, जेणेकरून त्यांची तर वाहनं इथं कामकाजाची तर अख्ख्या गावाचं काम करायला इथून डंपर वगैरे जातात, त्या त्याचं मटेरियल सगळं जातं आणि इथं जवळपास सगळ्या खड्ड्यांचा रस्ता केलेला आहे. अपंग व्यक्ती किंवा शाळेत जाणारी मुलं ह्यांना जायला त्रास होतो, साईड पट्ट्या नाहीत व्यवस्थित, त्यामुळे साईडनं चालणाऱ्या लोकांना त्याचा चिखल उधळला जातो, सगळं सांडपाणी त्या ना रस्त्यांवरती येतंय, त्याची सोय नाही इथं. आणि याच्या सर्व महिला इथल्या कॉलनी आरफळ कॉलनी लोक त्रस्त आहेत. बरं सांगायचं तरी कुणाला सांगायचं, निवडून दिलेले उमेदवार सुद्धा इकडं पाहायला येत नाहीत. बरं मग ही आम्हाला हा मार्ग स्वीकारून या महिलांनी आंदोलन करून ही तुमच्यापर्यंत पोचायचं माध्यम आहे, तरी तरी तुम्ही डोळे उघडे ठेवून हा ह्याचं काम करावं अशी आमची विनंती आहे.
हॅलो नमस्कार, मी शोभा शिंदे बोलते, आरफळ कॉलनी. आमदार सरांनी एक वेळ रस्त्याची पाहणी करावी येऊन, म्हणजे त्यांना.
काल
रस्त्यावर जायचं असलं तर सगळ्यांनी इथंच थांबायचं. आमचा प्रॉब्लेम सुटल्याशिवाय तुम्हाला रस्त्याने हे जायचंय ना? हा? अजिबात गाड्या पुढे मागे घ्यायच्या नाही. आम्ही सगळ्यांच्यासाठी करायचं नाही. मग ह्या रस्त्याने अजिबात यायचं नाही. नाही, नाही, दगडच की मग मग मोडीने एवढं दगडं घालून मग कुणी आलं तर इथनं. अजिबात ह्या रस्त्याने यायचं नाही.
पाच गावाचा रस्ता
पाच गावाचा रस्ता आहे ह्यो. मग आमच्या काही एकट्यासाठी चाललंय रे हे.
तुम्हाला येता जाताना त्रास होतोच ना, मग तुम्ही सुद्धा सहकार्य करायला पाहिजे ना आम्हाला.
सगळ्यांनाच हे करायचंय. अजिबात पुढे मागे हे करायचं, सगळ्यांनी इथंच थांबायचं. जोपर्यंत आमदार येत नाही तोपर्यंत इथंच थांबायचं सगळ्यांनी. जेव्हा त्यांनी मंजूर देतील की उद्यापासून रस्ता चालू, त्यावेळेस आम्ही इथनं हलायचं. हा, तेच की. साडेचारला कशाला आता येणार?
आमदाराच्या गाड्या डंपर इथनं जात्या ती त्यांच्याच कारखान्याचं त्यांनीच ह्यो रस्ता मागं आमदारांनी तर पहिला रस्ता करायला पाहिजे.
मेन त्यांचाच डंपर येऊन दिला नाही पाहिजे.
त्यांच्या कंपनीचं मालिक झालं म्हणजे त्यांनी ह्यो पहिला रस्ता करायला पाहिजे.
नाहीच की, साहेब आल्याशिवाय जाणारच नाही. आम्हाला काय घरी काम आहे? आम्ही इथंच बसणार आहे.
पंधरा दिवसात जर नाही झालं ना तर मोठं करू, नाही कोण विचारायला तर मोठं करू. पंधरा दिवसात कोणीतरी यायला पाहिजे.
तीन वर्ष कोणी आलं नाही, ते आता काय येणार आहे तिथं? आंदोलन करा ना, तर काय करा आता येणार?
आता इतक्या दिवस तोंड पुसून सांगत होते, नुसती तोंड पुसायची ती, हा. आतापर्यंत.
मतदानाला तेवढं फार त्याच्यातून सांधी कोपऱ्याला म्हणलं तरी येते ती.
हा करतो, झालाय पास, झालाय हे, म्हणतातच ना.
आले असते ना तेवढे.
नका सांगू.
अहो, तसं चार शब्द बोला ना, मग काय बरं.
आलो माघारी.
आता माघारी.
हे काय करा, खाऊनच मतदानचे पैसे घेतात, तिथं भरले की जात्यात लगेच. सगळी लोक ही अशी करते ती. कोण बायका काय करणार आहे ती? कोणी नुसतं घरात बसणार. मतदानचे पैसे मिळाले की झालं त्यांना चहा नाश्ता.